आज सगळ्या सकल मराठा समाज, क्रांती मोर्चा, सेवा संघ यांनी बैठक आयोजित केली होती बैठक आयोजित केली होती प्रवीणदादावर जे भ्याड हल्ला झाला त्या निषेधार्थ आणि पुढची रूपरेषा ठरवण्यासाठी हे केलं. सर्व काही सुरळ सुरळीत चालू होतं. त्यावेळेला एक पंढरपूरच्या वकिलांनी त्याला माहिती माहिती नसल्यामुळं काय तर वेगळं बोलल्यामुळं थोडं गोंधळ उडालं
तुमचा कुठेतरी एकेरी उल्लेख केल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले का आणि आक्रमक झाले?
आहे. आता ते भावना दुखावणार, पण तसं काय आम्ही वा आणि आमच्या मुलांनी, माझ्या अमोलराजांनी त्या माणसाला चांगलं सज्जड दम दिलं आहे, तू हे केला बरोबर केलं नाही, ते कानात ते बोलत होते, पण ते चुकीची माहिती घेऊन त्यांनी बोललं, त्यामुळे थोडं गोंधळ उडालं आहे.
म्हणजे ठरवून तुम्हाला कोणीतरी टार्गेट करताय का? कारण गेल्या दोन दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा समोर येत आहेत आणि जन्मेजयराजे भोसले यांनी त्यांच्या कुटुंबियावर सातत्याने प्रश्न उपस्थित करतायत काही लोक.
आता काय कल्पना नाही, का कल्पना
कोण आहेत आणि काय असं हे करतायत काय?
ते आता समोरच येत नाही, मी काय व्यक्त करू? मी ते समोर व्यक्ती दिसली, हे दिसली तर मला बोलता येईल त्याबद्दल.
कुठेतरी तुमचा अवमान करण्याचा हा एकंदरीत प्रकार झाला का? काय वाटतं?
आता स्वामी महाराजच्या ह्याच्याने परत मी संघर्षातूनच माझं सगळं अन्नछत्राचा जन्म झालेला आहे. काय तसं काय वाटत नाही, पण त्यांचं
हे एक मिनिट, मीडियाच्या बांधवांना मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, हे गैरसमज झाला होता, आता तो गैरसमज क्लिअर झाला आहे. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या तिथे गुन्हा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे होती, पण महाराजांनी पूर्ण ताकदीने दखल घेतलेली आहे. हे गैरसमज झाला बाहेर आणला कार्यकर्ता, पण स्पॉटवर जे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते अक्कलकोटमध्ये होते त्यांनी आत्ता सगळ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळं मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की चुकीचा गैरसमज तुम्ही पसरू नका. धन्यवाद.
नाही, बैठकीत बैठकीत हाणामारी देखील झालेली आहे.
सत्य बाहेर पडणार आहे बघा, चुकीचं असं म्हणू नका,
नाही नाही
बैठकीत
सत्य बाहेर पडणार
नाही
हाणामारी देखील
आहे.
नाही नाही बैठकीत ऐका
झालेली आहे. बैठकीत हाणामारी
हे चुकीचं
एक मिनिट ऐका,
देखील झालेली आहे.
आहे बघा. आमचं म्हणणं काय, हे एवढे लोक आलेत कुठनं अक्कलकोटवरनं, आमचे एक बोटावर मोजणे इतके लोक असतील, त्यांची भूमिका ऐकून घ्यायची का आपलीच भूमिका मांडायची? त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे.
नाही, बैठकीत भाऊ खरं काय बैठकीत ढकलाढकली झाली.
होय ना, ढकलाढकली झाली होय ना.
वकील साहेब जे बोलले ते चुकीच्या माहितीवर हे केले.
हा,
आमचे अमोलराजेंनी त्यांना काय सांगितलं, हे केला तू चुकीचं केलं, हे हे त्याला कानात सांगत होते.
मी एवढे लोक बोलवलेत त्यासाठी कोणी यांनाच माहिती आहे, ते वकील यांच्याबरोबर असतील हमेशा.
हां, त्यामुळं काय त्यांचा गैरसमज झालेला आहे.
ते गैरसमजातून झालेलं आहे सगळं.
हां,
हे बैठक स अजून संपलेलं नाही, महाराज वर येतील, बैठक संपवतील, एवढं गॅरंटेड सांगतो. ते वकील जे आहेत ते पंढरपूरला आहेत, ते संभाजी ब्रिगेडचा आणि त्यांचा काडीचा संबंध नाही. संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत आले, ते ते बैठक आहे आलेले आहेत आणि त्यांचं गैरसमज झालेलं आहे.
त्यामुळं गोंधळ झाला. हा, इथे आले लोक आले त्यासाठी हे मिटिंगला काय
या महाराज, महाराज आपण जाऊ वर जाऊ या.
चला चला
विषय द्यायची? ए, थांब जरा, थांब माऊली, थांब जरा, आम्ही आणतो त्यांना, जा. आम्ही आणतो जा, बाहेर लोक आहे तिथं.
चला, दोन दोन मिनिट मीटिंग मीटिंग हे करून जाऊ.
हो भाऊ, वर सगळे थांबून येतो.
थांबू नका,
मी कळतंय, मला कळतंय, मला कळतंय माऊली. त्या वकिलावर गुन्हा दाखल करा पहिले.
चला.
चला.